आणि आज दौलत दरोडांचा विजय हा एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा विजय बोलला जातो, त्यातले तुम्ही आहात, काय वाटतंय?
हा विजय हा प्रामाणिक कार्यकर्त्याचा विजय आहे. हा दौलत दरोडाच्या निष्ठावंतांचा विजय आहे. हा जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे.
अ, कार्यकर्ते किंवा काय जे पदाधिकारी असतील, कुठेतरी बोललं जात होते की दौलत दरोडा हे तीन नंबरला जातील आणि अ, इतर उमेदवारांचा विजय होईल, मात्र हे चित्र पूर्ण बदललेलं आहे. नेमकं कुणामुळे हे झालं असं?
ही युवा शक्तीचा विजय आहे. युवा शक्ती ही दौलत दरोडांच्या मागे प्रचंडपणे उभी होती आणि ब- बलाढ्य कार्यकर्ते हे एक तर एका बाजूला होते. युवा शक्तीने प्रचंड मेहनतीचा हा विजय आहे.